नमस्कार मंडळी, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Mhatre family.
One life by Asmita Mhatre.
तर आज आम्ही चाललोय दगडूशेठला, पुण्या.
So आता आम्ही कुठे चाललो आहोत? हा, सॉरी सॉरी, इंट्रोडक्शन विसरलो. हा होता ओम. कोण होता? हिचा भाऊ.
माझा
हिला तर तुम्ही पाहिलंच असेल.
पाहिलंच असेल मला जीपचं तर
काय बोलतस?
मी बोलतोय खावा पिवा, आता तुम्ही गाडीत झोपू नका फक्त.
कशामध्ये?
गाडीत.
We are going.
आता आपण कुठे थांबलो?
आता आपण फूड कोर्टला थांबलो. सगळं बंद झालंय. मॅकडी, सबवे सगळं बंद झालं.
जीप जड झाले का?
ब ब ब जड जड झाले. लॉंग टाइम ब्लॉग करतोय, खूप टाइम नंतर ब्लॉग.
हा, इथे आम्ही आता स्नॅक्स आणि इथे कोल्ड कॉफी ऑर्डर दिले. बाकी फोटोशूट चाललाय बघा रेसिपी
पण खात नाही, लायकी घालवते.
बघ.
लायसन झालं काय?
हा माझा आहे.
तुझा आहे ना?
रश्मी.
अरे काय काय लाल चटणी दिलाय,
श्वास आहे तो.
सास दिले,
रश्मी काढ यांचा हात आलाय.
श्वास.
सास प्रश्मीचे सास आहे वाटते.
काढलंय. त्यांचा हात नको येऊ ना तो.
आता तर अस्मिता वहिनी करते, तर तो
आता इथून पुढे मी माझा युट्यूब बंद करणार आहे. ओमच्या हवाले, ओमच्या हवाले करणार आहे.
मी सांभाळले.
ए,
ओम भाऊ चावले.
ओम भाऊ चावल एकटा एकटा हसतोय बघा ह्यो.
चहावाले.
मी काय करू?
अरे मोठे हास मम्मी सारखा.
म्हटलं अरे तू कधी पण चहा सांडवले तिथं.
आम्ही ऑर्डर केलाय काश्मीरी पकोडा नानांच्या
काश्मीरी
ए, इकडे. अरे खा ना, काय नाही होत.
काश्मीरी अरे काश्मीरी पकोडा.
काश्मीरी नाही, काश्मीरी.
हे बघा क्रिस्पी. हा चाय पितोय आणि हा काश्मीरी पकोडा.
काय फेसबुक नक्की नेला का?
आणि मी काय घेतले coffee.
Cold coffee, cold coffee,
दिसतंय तुम्हाला? हे काय बोलतो सांगायला.
बोल आता ओम भाऊ.
Kashmiri pakoda, Kashmiri pakoda.
Om भाऊ काय बोलतो त्याला?
अजून काय?
कोणी सांगितलं
अरे खा ना, तू खास नाही.
त्याला? शिकव. मी खातोय.
भूक लागले, भूक लागले बिचारी एकटा.
सो आता आम्ही पोहोचलो आहोत पुण्याला. आता सव्वा तीन झालेत. दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे. इथे बघा या साईडला पूर्ण पार्किंग आहे. आता वॉक करत करत पंधरा मिनिटं लागतील ना वॉक करत करत?
मग चल आता काय.
हा काय स्माईल आहे. हा
ह्याची स्माईल आहे.
रश्मी. सो गाईज आम्ही आता शनिवारवाड्यामध्ये आलोय.
शनिवारवाडा पाठी गेला, आता दगडूशेठला आलो.
पुढे गेला, मागे गेला. हा हे बघा इथं सारे तुम्हाला झुमके भेटेल, आपल्या इथं पण भेटेल.
इथे येऊ नका.
वाव मस्त आहे ग.
हे जाताना बघ.
रश्मी यो कसं करते गायन?
छोटे.
दोघांची मोठी काय मूर्ती असतात.
इथे असं होते.
हा, खाली खाली आहे.
श्रीमद्गणेश भगवन् तव सुप्रभातम्. सीतारकारिवलयोद्भवगन्धवाह.
चल,
अरे इथे इच्छा मागायची कॉईन त्याच्यात टाकायचा, मग जर त्याच्यात गेला तर समजायचा इच्छा पूर्ण होईल.
मागितली मी नाही. चला, काय टाकायचं?
पैसे
नाही ना, चिल्लर दे बेटा, दे बाप्पा को देंगे आपण.
टाकला आणि मा- माझा तिथं पहिले याच्यानेच गेला आणि लास्ट टाइम पण टाकलेला आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली. आता वहिनी
तिथं बोललेली इच्छा ना.
हा बोललीस ना इच्छा, हा मग टाक त्याच्यात. इथून ये, इथून साईडला नेम परफेक्ट.
का?